15 ऑगस्ट दिवशी जव्हार अर्बन बँक चेअरमन निलेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जनकल्याण पतसंस्था जव्हार या बँकेचा ध्वजारोहण माननीय बँकेचे संचालक शकील कुनमाळी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मर्चंट नागरी पतसंस्था जव्हार या बँकेचा झेंडावंदन उपचेअरमन मकसूद अत्तार यांच्या हस्ते करण्यात आला. हा ऐतिहासिक क्षण जव्हार शहरासाठी आहे अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. भारत देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब एक है, आपस में भाई भाई हा एक देशाचा नारा आहे. याचं जिवंत उदाहरण जव्हार शहरातील मर्चंट जनकल्याण व अर्बन बँकेच्या संचालकांनी जनतेसमोर ठेवलं अशी चर्चा नागरिकांमध्ये पसरत आहे. स्वातंत्र्य दिवस भारताचा एक ऐतिहासिक दिवस आहे. हा दिवस 15 ऑगस्टला साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. अनेक वीरांच्या बलिदानाने भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस भारतीय नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण दिवस आहे. या दिवशी संपूर्ण देशात राष्ट्रीय ध्वज झेंडा फडकवला जातो. राष्ट्रीय ध्वजाला सलामी दिली जाते. ए सलाम तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है. जव्हार शहरात 15 ऑगस्ट स्वातंत्र्या दिवशी उपजिल्हाधिकारी कार्यालय जव्हार, उपविभागीय अधिकारी कार्यालय जव्हार, तहसीलदार कार्यालय जव्हार, नगर परिषद कार्यालय जव्हार, अर्बन बँक, मर्चंट बँक, जनकल्याण बँक अशा प्रकारे संपूर्ण शहरात प्रशासकीय कार्यालयात, सरकारी खाजगी शाळा अनेक ठिकाणी ध्वजारोहण मोठ्या आनंदाने व्यक्त करण्यात आले.